Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर नवीन नवीन दिवसाची नवीन सुरुवात, तर व्हिडिओला पण छान अशी सुरुवात झाली आहे सकाळी सकाळी. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज मी कढी भजे करणार आहे, तर कशा पद्धतीने करणार आहे तेही या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आज आहे ना मी कढी भजे करून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी ना हे बघा इथं डाळीचं पीठ घेतलंय एक वाटी भरून, तर लहान वाटी भरेल आहे. तर एवढं डाळीचं पीठ घेतलंय, यामध्ये मीठ टाकते आता चवीनुसार आहे ना मीठ टाकतेय. नाही इथं चुलीवरच करणार आहे, सर्व सामान घेऊन आली मी. ओवा टाकतेय आणि त्यानंतर आहे ना याच्यामध्ये जिरे, लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतली आहे, मिक्सरमधून बारीक करून घेतली ती, आणि सोडा टाकते थोडासा. आता हे सर्व आहे ना मिक्स करून घेते. इथं तेल पण तापायला ठेवलंय कढईमध्ये, थोडं थोडं पाणी टाकून आहे ना बेसन पीठ मिक्स करून घ्यायचंय भज्यांसाठी. आणि यामध्ये काही कांदा वगैरे टाकते नाही या भज्यांमध्ये, कारण आपल्याला कढीमध्ये खायचे आहे ना, त्यामुळं. हे बघा असं पीठ करायचंय आपल्याला. तर बघा आपलं तेल पण तापलंय, तर आता आपण यामध्ये भजे सोडू.
तर चला तेल पण चांगलं गरम झालं आहे, जाळ पण मिडियम आहे, तर जास्त कडक काय होणार नाही भजे. तर हे भजे ना मस्त असे स्पंजी करायचे, तर गोल भजे करायचे असे स्पंजसारखे मऊसूत, कारण त्यामध्ये ना कढी गेली ना त्या भज्यांमध्ये तर खूप छान लागतात खायला. आणि आपण जर कडक भजे जर केले नाही यामध्ये कुरकुरीत तर ते चांगले लागते नाही कढीमध्ये खायला, त्यामुळे ना स्पंजी भजे करायचे. तर बघा मस्त असे भजे तळून झाले आपले. आता मग मी काढून घेते सर्व. तर एक घाणा मी तळून दाखवलाय तुम्हाला. तर अशाच पद्धतीने सर्व भजे मी काढून घेणार आहे, तळून घेणार आहे. तर चला सगळे भजे ना असेच तळून घेते मी. तर बघा मी सर्व असे भजे करून घेतले एकदाच. तर बघा मस्त असे गोल गोल करून घेतले.
वाटली होती ना याला भज्यांना, तर त्याच भांड्यामध्ये ना दही घेते.
तर चला आता कढीची तयारी करू.
तर याच्यात आहे ना बेसन पीठ टाकते, तळून घेते. अशी पेस्ट करून घेतली, कारण आहे ना जे बेसन पीठ राहतं ना त्याची गठुळी होत नाही म्हणून मिक्सरमधून काढून घेतलं. आणि हे पण मग मी चांगलं फेटून घेतलं. तर हे बघा या अशा प्रकारे. तर आता फोडणी द्यायला घेऊ. कढीपत्ता टाकलाय, मिरची आणि लसूण.
एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, चांगलं तळलं त्यानंतर एक चमचा.
तर बघा मस्त असा आपला मसाला तळून झाला आहे. यामध्ये ना थोडंसं पाणी टाकू. <clears throat> तर कपभर आहे ना पाणी टाकायचं आहे यामध्ये, म्हणजे आपलं जे दही आणि बेसन पीठ टाकू ना ते फुटणार नाही म्हणून आपण आहे ना थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये. आणि मग आपण बेसन पीठ आणि दही आता यानंतर आहे ना मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकू आपण. तर त्या भांड्याला पण लटकलेलं असतं ना दही पीठ, त्यामुळं ते पण धुवून जातं. त्यानंतर दही टाकून दिलं मी, दही पण फेटून घेतलं होतं ते पण टाकून दिलं. त्याच्यानंतर दह्याचं भांडं पण धुवून आणि पाणी टाकते थोडंसं. आणि कढी भजे बाजरीच्या भाकरीसंग खायचे, त्यामुळे ना कढी थोडी जास्त करते मी, जास्त काही घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही, एकदम व्यवस्थित ग-, कढी केली आहे. तर आता आहे ना हे उकळू देऊ आपण. यामध्ये मीठ आहे ना हे नंतर टाकायचं आहे, त्या अगोदर आहे ना उकळून घ्यायची कढी. तर दह्याची कढी केली आपण, अजिबात फुटणार नाही ही कढी. काही वेळेस काय होतं, दह्याची कढी केली का ती फुटून जाती, त्यामुळे ना मीठ आहे ना हे नंतर टाकायचं असतं, अगोदर नाही टाकायचं. तर अगोदर जर मीठ टाकलं ना आपण तर कढी फुटून जाती, अशी एक संघ कढी होत नाही. बघा कढीचा कलर पण एकदम छान आला आहे. तर आता आहे ना यामध्ये कोथिंबीर टाकते मी चिरून आणि त्यानंतर मीठ टाकते. मीठ एकदम शेवटी टाकायचं आहे उकळायच्या टायमाला. तर बघा हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर चिरून टाकली आहे. आता कोथिंबीर चिरून टाकल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आणि इथं बाहेर आहे ना खूप असं ऊन पडलं आहे.
अशी मस्त कढी झाली आहे आपली आणि ती पण दह्याची केली आहे, तरी बघा छान झाली आहे ना. तर आता यामध्ये मीठ टाकायचं आहे, पण उकळी आल्यानंतर मीठ टाकू आपण. मस्त अशी कढी झाली तयार. आणि बेसन पीठ पण मी काही जास्त टाकलं नाही, एवढ्या कढीला फक्त तीन चमचे बेसन पीठ टाकलं आहे. तर बघा आपली कढी मस्त अशी एकसंघ झाली आहे, मस्त अशी खळखळ उकळली आहे. तर बघा किती छान कढी उकळली आहे, मस्त अशी एकसंघ झाली आहे, अजिबात फुटली नाही, अशी मिळून आली आहे मस्त. तर आता यामध्ये ना मीठ टाकते मी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि उकळून द्यायची पाच एक मिनिट.
तर बघा मस्त आपली अशी कढी उकळली. आता आपण यामध्ये ना भजे काढलेले ना ते सोडू. तर कढीमध्ये ना शेवटीच भजे टाकायचे, तर अगोदर जर टाकले ना तर ते जास्त शिजून जातात, त्यामुळे ना कढी पूर्ण चांगली उकळली का आणि जेवायला घ्यायच्या पाच एक मिनिट अगोदर टाकायचे.
तर बघा कढी अ कोण कोण.
म्हणजे मग छान मुरले जातात ते. जर अगोदर जर टाकले ना तर मग जास्त मुरला जातात ते, म्हणजे जास्त असे हिदहिदे होतात, त्यामुळे ना ते नंतरच टाकायचे.
भैयाला बोल. तर हे बघा मस्त असे आपले कढी भजे तयार झाले.
तर बघा आता आहे ना पाच एक मिनटं आहे ना असंच उकळू देते आणि त्यानंतर जेवायला घेतो.
तर शेवटी भजे टाकायचे.
तर चला अशी आपली ही कढी भजे तयार झाले. तर तुम्ही पण या कढी भजे खायला.
पुढचं घर झाडून घे चांगलं.
ह्यानंतर आता मळ्यात जायचं आहे आणि मसाले घ्यायला आले, विराजचे मित्र ते आले तर त्यांना मसाले देते अगोदर आणि त्यानंतर मळ्यात जाती.
तर
ते मसाले घ्यायला आले म्हणा, मसाले दिले त्यांना.
वा.
तर बघा विराजचा आणि आमच्या बट्याचं लाड. तर बट्याला असं वाटतंय का विराजच्या मांडीवरच झोपून द्यावा. तर जेवण वगैरे सर्व झाले आमचे, भांडे बाहेर गोळा करून आणले, कपडे धुती मी. तर आता आवरल्यानंतर मळ्यात जायचं आहे हरभरा नीट करण्यासाठी.
तर बघा आली मी आता वावरामध्ये, भरपूर काम असं आवरलंय, मसाले पण घेऊन गेले. तर एवढा हरभरा मला तयार करायचा आहे. तर घरी म्हणजे घरापुरता लावला होता आधी खायला सुरुवातीला, तर तो हरभरा उपटून आणलाय मी, वाळला आहे खूप, तर आता तो नीट करायचा आहे. आणि मस्त आली इथं चक्कूच्या झाडाखाली सावलीला. तर बघा हे असं झाड आहे चक्कूचं, एकदम गार अशी सावली आहे. आणि ह्या चक्कूच्या झाडाखाली मस्त आता मी हरभरा नीट करणार आहे हा. तर चला सुरुवात करू.
तर हे बघा इथं आता आम्ही ना हरभरा कुटू राहिलो मस्त चक्कूच्या झाडाखाली गार सावलीमध्ये. ऊन लई आहे बाहेर, तेव्हा किती ऊन आहे, झळाया तुटताय इतकं ऊन आहे. तर मस्त इथं गार सावलीला आम्ही आता आहे ना हरभरा कुटून घेतो. काही कुठला आहे थोडासा राहिला, आता थोडं तो कुटून घेते. असा घाटे आहे ना खूप वाळेल आहे, मग तो कुटला का काड्या पडती नाही, काड्या आहे थोड्याशा ओल्या पण घाटे पूर्ण वाळून जायले ना. तर हे बघा असं होतो कुटल्यानंतर, घाटे राहती नाही मग त्याला. नाहीतर मग काय होतं आधी थोडासा वाळून जायला होता ना खूप काड्या पडायच्या त्याच्यावाल्या. भाई हा हिरवा आहे पाहिजे तुला खायला, असं हिरवा पण राहतो. कुटून घेते मी बस.
तर हे बघा हरभरा सर्व कुटून झाला आहे आणि या गमेल्यामध्ये एवढं नीट केलं आहे. हे उपनायचं राहिलं आहे, हे पण राहिलं आहे उपनायचं, पण वारच नाही आता. थोडा वेळ थांबून घेतलं आहे, वारा आला का उपनून घेईल. मस्त असे आपले हरभरे तयार झाले इथं, तर तुम्ही बघू शकता. तर बघा अजून थोडंसं राहिलं आहे, तर बघू आता वारा आला का मग उपनून घेते.
तर बघा आता झालंय सर्व आवरून माझं, तर आता मी चालले घरी.
तर हे बघा तरी पण आहे ना वारं लागलं नाही, त्यामुळं हे दाणे ना असेच घेऊन चालले, हे एवढे झाले. तर आता घरी चालले, तर चला.
तर हे बघा आज आहे ना मस्त असा चुलीवरती चहा उकळतोय. आमचा गॅस गेलाय संपून, त्यामुळे आज चहा चुलीवरती उकळू राहिला. ऊन होतं चुलीवरती उकळायला, त्यामुळे ना आता संध्याकाळी चहा उकळतोय. मस्त चहा उकळून देऊ. तर चला तुम्ही पण या चहा प्यायला. तर हे बघा मस्त असा चुलीवर चहा उकळतोय. दररोज गॅसवरचा चहा पितोय, आज चुलीवरचा, पण चव वेगळीच असेल चहाला. ह्या चुलीवरच्या चहाला चव वेगळीच राहते. तर बघू आज चहा पिऊन. वाटीमध्ये ठेवलाय.
तर चला तुम्ही पण या चहा प्यायला.
तर आजच्या व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. दररोजचे आमचे व्हिडिओ बघत राहा. तर धन्यवाद. तर हे बघा या चहा घ्यायला, गरम गरम चुलीवरचा चहा. तर चला व्हिडिओ बाय, भेटू उद्या.